नमस्कार, मी रेशम टिपणीस आणि माझी नवीन मालिका अंतरपाट कलर्स मराठीवरती 10 तारखेपासून येत आहे, संध्याकाळी 7:30 वाजता. तर खूप वेगळा रोल आहे हा माझा. मी सगळे ॲक्टर्स म्हणतात वेगळा रोल, पण हा खराच मला हवासारखा मला रोल मिळाला आहे जो, कारण कधी कधी ॲक्टर्सना वाटतं की तुम्ही त्यांची ॲक्टिंग स्किल्स युटिलाइजच करून घेत नाही त्यांचे, कारण त्यांच्याकडे तसे रोल्स येत नाहीत, स्क्रिप्ट्स येत नाहीत. पण नशिबाने माझ्याकडे मला जसा रोल करायचा होता ती नशिबाने ती स्क्रिप्ट स्वतः माझ्याकडे चालत आली आणि मी तो चान्स सोडला नाही आणि मला खूप मजा येते हा विदुला साळवीचा रोल करताना.
ताई, बऱ्याच काळानंतर तुम्ही मालिकेत पुन्हा आलात. सो काय होतं विचार की आपल्याला असंच कॅरेक्टर हवं आहे त्यासाठी थांबलं होतात की अजून काही वेगळा विचार होता?
नाही, मी ऑफकोर्स थोडा मी जी माझी मालिका अहिल्याबाई होळकर संपल्यानंतर नोव्हेंबरनंतर मी थांबलेली. येत होत्या सिरियल्स माझ्याकडे, पण पण ते तेच टिपिकल रोल्स, ते आईचे आणि मग तो नेगेटिव्ह रोल्स जे असतात ते. पण मग मला काहीतरी वेगळं करायचं होतं, पण त्यासाठी मी थोडी वाट बघायला तयार होती. आणि सी बोलता ना, देर से आए बस दुरुस्त आहे, माझ्याकडे खरंच चालून आला तो हा रोल तर, आणि मी लगेच तो चान्स घेतला.
बरं ताई, प्रोमो खूप गाजत आहेत मालिकेचे आणि या मालिकेत तुम्हाला दोन मुलं दाखवलेत. तुम्ही ॲक्च्युली तसं वाटत नाही आहे की दोन मुलं वगैरे तुम्हाला असतील, पण जेव्हा
नाही, ॲक्च्युली ते दिसतायत माझ्या दोन मुलासारखे, पण ती माझी मुलं नाही आहेत, ती राजाराम साळवींची मुलं आहेत. आणि कारण त्यांची बायको खूप ते लहान असताना एक्सपायर झाले आणि त्यांचा जो पहिला मुलगा होता मोठा, तो माझा नवरा होता, जो लग्न झाल्यानंतर मला न सांगता मला सोडून जातो. तर मला मूल नसतं आणि ह्यांना आई नसते आणि हे खूप लहान असतात. तर मी घर सोडून जात नाही, उलटं त्यांना लहानाचं मोठं करते, आईसारखं वाढवते, म्हणून ते मला आई समान मानतात. ते मला वहिनी हाक मारतात, पण त्यांच्यासाठी मीच आई आहे आणि माझं बोललेलं ते टाळत नाहीत ते.
बरं ताई, मालिकेच्या सुरुवातीलाच लग्न दाखवलं आहे आणि त्याच्यानंतर आज केळवण वगैरे पार पडलं आहे. तुम्ही असं तुमच्या लक्षात राहिलं आहे किंवा कोणाचं केळवण केलं आहे का, की अजून लक्षात आहे ती काही गोष्ट आहे एखादी?
मी कोणाचं नाही केळवण वगैरे अजून तरी केलं नाहीये. मला करायला आवडेल माझ्या मुलीचं. <laughs>
ओके. ताई, आता मालिका सुरू आहे आणि ॲट अ टाईम नाटकही सुरू आहे तुमचं, कसं मॅनेज करतात, काय सांगाल त्याबद्दल?
हो.
आणि
मजा, नाटक नशा आहे, नशा ते. आणि वस्त्रहरणसारखं नाटक मला मिळालं आणि मला ते करता येतंच, हेच माझं भाग्य आहे. आणि काय ना, होतं ॲडजस्ट, हे लोक करतात आणि शनिवार रविवारच ते लोक प्रयोग लावतात, म्हणून बाकीचे मंडे टू फ्रायडे मी यांच्याकडे असते. 2 शनिवार रविवार प्रयोग करते मी, पण मजा येते.
बरं ताई, वस्त्रहरण खूप वर्षानंतर म्हणजे काळोकाळ गाजतच आलेलं आहे आणि त्याचे कमी शो लावलेले आहेत. सो तुम्हाला काही रिस्पॉन्स येत आहे का की शो वाढवणार आहात का याचे किंवा?
हो. I think so करतील ते, पण आत्ता कसं आहे, ते अख्खा तो लवाजमा घेऊन फिरणं 17 ॲक्टर्सचा, it is very difficult.
प्रसादसाठी पण सगळ्यांच्या तारखा मिळवणं वगैरे. तर त्यांचं काहीतरी I think Bhadrakali प्रोडक्शनचं काहीतरी जुबली होती, सिल्वर जुबली का काहीतरी, म्हणून त्यांनी ते प्रयोग लावले. पण I am sure ते झाल्यानंतर I think ते दौरे करणार आहेत बहुतेक, गोवा, US वगैरे असं म्हणणं चालू आहे. कारण तिकडे पण खूप लोक जे वाट बघतायत ते नाटक बघायला, आपले मराठी मित्रमैत्रिणी खूप आहेत तिकडे. तर I think ते त्याच्यानंतर ते बाहेर शोज करतील.
येस, ताई, नाटक आणि मालिका चालूच आहे तुमची. सो अजून काही वेगळं प्लॅनिंग आहेत का किंवा अजून काही पाईपलाईनमध्ये नवीन प्रोजेक्ट आहेत का तुमचे?
आता अजिबात मला वेळ नाही आहे, सो ती आता नवीन सिरियल आहे, concentrating on that only.
Thank you so much ताई आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जाता जाता प्रेक्षकांना आव्हान करा.
काही नाही, 10 जूनपासनं नवीन सिरियल येते कलर्स मराठीवरती, अंतरपाट, संध्याकाळी 7:30 वाजता. आठवणीने बघा आणि खूप खूप प्रेम द्या.